काय करायचं? त्यांनी काय सांगितलं की बाबा एक काम करा की तुम्ही काय करा, मामांचं जिथं स्थळ आहे म्हणजे स्थळ स्थळ असेल कुठं त्या त्या ठिकाणी त्यांना काय केलं पाहिजे, घेऊन गेलं पाहिजे, मामाच्या जवळ त्यांना घेऊन जा. मग काय असेल ते बघू मामा करतील, सांगितलं महाराजांनी. आणि सांगितल्याच्या नंतर बऱ्याच दिवसांनी असं म्हणजे लवकर किती वेळा पण यावं लागते. आणि आल्यानंतर त्यांच्या तोंडून त्या म्हणजे घरच्या लोकांनी ऐकल्याच्या नंतर मारुती भोसले नावाच्या भक्ताला उचलण्यात आलं. त्यावेळेस काय बाबा गाडी वगैरे नव्हत्या, पण असं काय डायरेक्ट असेल तर घेऊन यायचे असे पालखी करून घेऊन गेले. आणि गेल्याच्या नंतर मग अशी परिस्थिती झाली महाराज, मारुती भोसले नावाच्या त्या भक्ताला पाहिल्याच्या नंतर मामाने लांब लांबूनच आवाज दिला, अरे म्हणजे मारुती, अरे नांदेडच्या होताच कुठे एवढ्या दिवस आलास का, ये ये ये. असं ऐकल्याच्या नंतर मारुती भोसलेचा ना डोळ्यातून आसरूच्या धारा महाराज वाहू लागल्या. आल्याच्या नंतर त्या खांद्यावरती झोपवण्यात आलं. झोपवल्याच्या नंतर त्या ठिकाणी मामाने भरारा लावला आणि सांगितल्यानंतर गळ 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 आसरूच्या धारा वाहू लागल्या, रडू लागले. मारुती भोसले रडू लागले. सांगितलं, मामा अहो माझी काय अवस्था आहे, मी माझी काय चुकी झाली, त्यापेक्षा मला मरण दिलं असतं तरी चाललं असतं, पण माझी अवस्था का?